नमस्कार मी मुक्ताई नागनाथ पंचलिंगे इंजेगाव येथील सरपंच आहे तालुका जिल्हा नांदेड आमच्या येथे गोठ्याचे काम गोठ्याचे फायली मंजूर होत नाही आहेत गेले तीन महिने झालं फिरत आहोत आणि पंधरा दिवसापासून फायली व्या वारंवार ऑफिसला वार वार नेत आहोत ते म्हणतात की फायली नेल्यावर फाईल हलकीच लागते मी म्हणलं कोणते कागदपत्र जर त्याच्यामध्ये कमी असलं तर सांगा नाही नाही कागदपत्र नाही त्याच्यात पैसे ठेवून आणा अशा मागण्या करत आहेत वारंवार फायली हातातूनच काढून बाहेर फेकत आहेत रूमच्या तुमची फायली मंजूर होत नाही जवळपर्यंत तुम्ही आम्हाला पैसे देत नाही तोपर्यंत मी फायली मंजूर करून घेत नाही आणि ए पी ए पी ओ म्हणतोय की मी पैसे दिल्याशिवाय मी काम करत नाही ए पी ओ आमच्या इथं चेतन जाधव आहेत ते वारंवार आम्हाला म्हणतात की तुम्ही ऑफिसच्या बाहेर व मला एकच काम नाही मला दोन दोन चार्ज दिले आहे एकच काम होत नसेल तर यांना दोन दोन चार्ज कोण देत आहे पुन्हा बीडीओ ला दोन दोन चार्ज दिलेले आहे स्थानिक बीडीओ का मिळत नाही पंचायत समिती नांदेड येथे दहा दिवसाला महिन्याला बीडीओ बदलत आहे वारंवार हे पत्र आम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद नांदेड येथे वारंवार तीन वर्षापासून पत्र देत आहोत एकाही पत्राचा प्रतिउत्तर मिळत नाही आहे म्हणून कंटाळून आम्ही विभागीय आयुक्तालय औरंगाबाद येथे आमरण उपोषणासाठी गेलो असता तेथु तेथील अधिकाऱ्यांनी आम्हाला सांत्वन करून म्हणाले की तुमचे कामं पूर्ण प्रमाणे करण्यात येता येतील असं आश्वासन देऊन आम्हाला तिथं उपोषणाला बसू दिलेले नाही आहेत आणि सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावले तिथून त्यांच्या पुढे म्हणतात की हो हो आम्ही कामं करू आणि इथं आलं की म्हणतात की आयुक्तालय मला माहीत नाही कोणी मला माहीत नाही असं उद्धटपणानं आम्हाला शब्द उच्चार करत आहेत आणि इथं जे बांधकाम विभागामध्ये जिल्हा परिषदला जे ई आहेत ते म्हणतात की आम्ही काय तुमच्या बापाच्या घरचे नोकर नाही आहेत आमच्या येथे ये पंचवीस लाख रुपयाची इमारत मंजूर झालेली आहे ते प इमारतीला थोडीशी जागा कमी पडत आहे पंच्याऐंशीला बांधलेली एक छोटीशी त्या जागेवर ग्रामपंचायतच्या जागेवर एक रूम आहे ते पाडण्यासाठी आम्ही तीन महिन्यांपासून पत्रव्यवहार करत आहेत तरीही कोणतेही अधिकारी येत नाहीत पंचनामा करत नाही आहेत ते म्हणतात की आम्ही का तुमच्या बापाच्या घरचे नोकर नाही आहेत इथले जिल्हा परिषदचे ही अशा शब्दामध्ये म्हणतात मी म्हणतो तुम्ही तुम्ही हे पत्राचं पत्र वाचून त्याच्यावर कारवाई करा म्हणतात आम्हाला तुमचं काही एकच गाव नाही आहे असे उद्धटपणाने भाषा करतात तीन महिन्याच्या नंतर जेव्हा आम्ही म्हणलं की तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला काय पत्र व्यवहार केलं का पंचायत समिती नांदेड येते काही जिल्हा परिषद येते काही पत्र व्यवहार केलं काय थांबा म्हणतात की आम्ही आता पत्र लिहू तीन महिन्याच्या नंतर जेव्हा आम्ही ऑफिसमध्ये आफ, जातात तेव्हा पत्र टाईप करतात ते त्यांना एवढं सुधील वेळ नाही की आयुक्तालय मध्ये महिला फिरायली जिल्हा परिषदला फिरायली आणि पुन्हा कलेक्टर ऑफिस पुढे जेव्हा आम्ही उपोषणाला बसते दोन हजार तेवीस मध्ये मी जेव्हा कलेक्टर ऑफिस पुढे उपोषणाला बसले तेव्हा संध्याकाळी सात वाजता जाऊन गोट्याचे फायली मंजूर करून टी एस आणि ए एस करून वर्कआउट टाकतात एका दिवसात आणि पैसे नाही दिले तर पुन्हा तीन तीन चार चार महिने असं घोळवतात पैशाशिवाय हे कोणतेच काम करत नाहीयेत गोरगरिबांना घरकुल मिळत नाहीये घरकुल वरून आदेश आले की घरकुल नवीन घरकुलात यादी तयार करा मात्र त्याच्यावर कोणाकडेच लक्ष नाहीये ना पंचायत समिती सगळ्या तालुक्यामध्ये मागे राहते हरक गोष्टीमध्ये पंचायत समितीला कधीही गेलं तर कोणताही अधिकारी उपस्थित राहत नाही कारण का तिथं बीडीओत उपस्थित राहत नाही तर अधिकारी कुठून उपस्थित राहतील तेव्हा आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन करू